नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस, पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव पाहूया. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केटमध्ये आवक ही कमी आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक एकशे पंचवीस गाडी, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, तर सरासरी दर दोन हजार रुपये. तर शेतकरी बांधवांनो, पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट थिरवलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.